नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
नवी मुंबईतील कोपरखैरणे गावातील भूमिपुत्र भरत पाटील यांच्या निवासस्थानी गेल्या 15 वर्षापासून माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. भरत पाटील यांचे हरेश व अविनाश हे दोन चिरंजीव असून अविनाश हा दिव्यांग आहे. त्याला सामाजिक व अध्यात्माची आवड आहे. श्रींसाठी जो देखावा तयार करण्यात आला आहे, ही संकल्पना अविनाश पाटील यांची आहे. सर्वजण त्याचे कौतुक करत आहेत. कोपरखैरणे गावातील माजी नगरसेवक शिवराम पाटील, माजी नगरसेविका अनिता पाटील तसेच विविध सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींनी श्रींचे दर्शन घेतले. यावेळी भजनाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेला.
हे लंबोदरा तू गौरी तनया, कृपा ठेव तू आम्हावरी. हे लंबोदरा तू गौरी तनया, कृपा ठेव तू आम्हावरी. हे माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या घरी. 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 चौदा विद्येचा अधिपती, तू गणाचा देव गणपती, तू गणाचा देव गणपती, तू गणाचा देव गणपती. विघ्न विनाशक सुख करता, किती सांगू तुझी महती, किती सांगू तुझी महती, किती सांगू तुझी महती. भरत पाटील बाबाच्या घराला आईली गणरायाची स्वारी. सुनंदा पाटील आईच्या घराला आईली गणरायाची स्वारी. हे माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या घरी. माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या घरी. माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या घरी. माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या
11 वर्ष पूर्ण झाले. 2010पासून म्हणजे चालू आहे.
हा जो माघी गणेश जयंती हा जन्मोत्सव आहे, हा एक नवसाचा आहे का तुम्ही कसं म्हणजे एक परंपरा म्हणून या गणेश
नाही. नाही, नवसाचा गणपती आहे. तेव्हापासून मग आम्ही चालूच ठेवला.
आता हे पुढे तुम्ही कायम सुरू ठेवणार?
हां, जोपर्यंत होईल तोपर्यंत, देवाची इच्छा.
आता तुमच्या घरामध्ये तुमचे भाऊ सुद्धा आहेत, तर तुम्ही काय सांगाल त्यांच्या संदर्भात?
गणपतीचा म्हणजे उत्सव जेव्हा चालू होता तेव्हा मग माझ्यापेक्षा त्यांना जास्त आवड निर्माण होते. मग त्यांना जे डेकोरेशन परत काही म्हणजे असं व्यवस्था करायची असते, मग ते फोनवरून ऑर्डर द्या, हे करा, ते करा, मग ते चालू असतं त्यांचं. घरी बसूनसुद्धा ते म्हणजे बाहेरचं हे करतात.
ते स्वतः दिव्यांग आहे, परंतु त्यांना काम करता येत नसलं तर ते कशा तुमच्याकडून काम करून घेतात?
ते आम्हाला सतत म्हणजे सांगत राहतात की असं करा, म्हणजे हेच झालं पाहिजे, असं सतत चालूच असतं मग त्यांचं.
सुख शांती आनंद मिले, सुख शांती आनंद मिले.